नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. दुपारचे 1 वाजता आणि आपण पाहता जय महाराष्ट्र. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मीरा भाईंदरमधून. मनसेच्या मोर्चा आधीच आता मीरा भाईंदरमधील वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. पोलिसांकडून मनसे कार्यकर्त्यांची सध्या धरपकड सुरू आहे. मीरा रोड परिसरामध्ये पोलिसांकडून सध्या जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती मीरा भाईंदरमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलीस आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा झटापट झाल्याचं पाहायला मिळत आहे. मनसेचे अनेक नेते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे आता हा मोर्चा जो आहे तो काही वेळापूर्वी थांबलेला होता, मात्र आता पुन्हा एकदा तो मोर्चा आता सुरू झालेला आहे. मनसेच्या मोर्चा आधीच मीरा भाईंदरमधलं वातावरण तापायला सुरुवात झाली. त्यानंतर पोलिसांचा मोठा फौज फाटा सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला होता.
आता जी घटना मीरा रोडमध्ये झाली, घोडबंदरला मोर्चा, मग उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा, मीरा रोडचा मोर्चा तुम्ही घोडबंदरला काढा, तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही. याचा अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती, पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं का, हा आमच्या मनात संशय आहे. जर आमचा शांततेने मोर्चा निघणार होता तेव्हा परवानगी का नाही दिली? आणि महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी देणार, मग सरकार गुजरातचं आहे का महाराष्ट्राचं आहे, हा आमचा प्रश्न.
मराठी माणूस रस्त्यावर उतरला, यांच्या पोटात गोळा आला, मारवाड्यांनी मोर्चा काढला, तेव्हा यांना चाललं का? आणि हा मीरा भाईंदर मराठी माणसाच्या हक्काचा आहे, कोणाच्या बापाचा नाहीये.
2 वर्षमध्ये दुबईची भाषा शिकतात, शिकतात का नाही? महाराष्ट्रामध्ये 80 वर्ष झाले, यांच्या गरज असलं नाही का मराठी शिकवायला?
पोलीस म्हणतात 3 तारखेला पण परवानगी नव्हती, पोलीस म्हणतात.
त्यांना त्यांच्याकडे परमिशन आहे का? परमिशन नाही तर मोर्चा काढला. महाराष्ट्रामध्ये मारवाडी गुजराती मोर्चा काढला. तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहे, मराठी मोर्चा काढू शकत नाही का? काढू शकत नाही. परमिशन कशात दिले नाही?
अन्याय होतोय का? अन्याय
अन्याय आहे, लय बुर अन्याय आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी मोर्चा काढू शकत नाही तर का पाकिस्तानमध्ये काढू घ्या?
ज्या मारवाडी गुजरात्यांनी मोर्चा काढला त्यांना दुसऱ्याने नाही लावलाय. आज संतोष देशमुखचे मारेकरी पकडता येत नाहीत, पण मराठी माणूस जेव्हा आपल्या हक्कासाठी होतो त्यांना तुम्ही अटक करताय आणि दडपशाही चालली आहे. भारतीय जनता पक्षाला याची किंमत चुकवावीच लागेल. गृहमंत्री, मुख्यमंत्री, इथले मंत्री नेमकं करतायत काय? प्रताप सरनाईक म्हणतायत मोर्चाला आम्ही परवानगी देत होतो, आम्ही कोणत्याही प्रकारचे आदेश दिले आहेत, गृहमंत्र्यांनी याचे आदेश दिले आहेत, गृह खात्याने आदेश दिले आहेत, मग इतक्या मोठ्या प्रमाणात मराठी लोकांना अरेस्ट का करताय, कशासाठी अटक करताय?
हे जे राज्य आहे ते मराठ्यांचं आहे का अमराठी लोकांचं आहे? हा जेव्हा अमराठी लोक या ठिकाणी मोर्चा काढत असताना हे महाराष्ट्र पोलीस कुठे होते? या एक भाजपवाले कुठे होते? हा, आणि आज जर मराठी माणूस फक्त शांततेने मराठी माणसासाठी मोर्चा काढतोय तर हे लोक सर्वांना अटक करतायत. म्हणजे एवढे घाबरलेले आहेत हे लोक. हा, यांना कळलं पाहिजे. अरे बाबा, हे अमराठी लोक आज 2 करोडच्या वरती लोक इथे आहेत, त्या सर्वांना मारपीट होते का?
आम्ही करतो, आम्ही लढतोय, मराठीसाठी लढतोय, आम्ही दुसऱ्या कशासाठी लढत नाही. ही इंग्रजांच्या काळामध्ये जी दडपशाही चालली होती तीच दडपशाही यांनी चालवलेली आहे. आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही आहोत आणि आम्ही पोलिसांच्या विरोधात पण नाही. आम्ही शांततेने जर मोर्चा काढतोय तर यांना काय अधिकार आहे आम्हाला आतमध्ये बसवण्याचा?
परवाना का नाही देत, काय कारण सांगतात?
अरे, हे परवाना म्हणजे परप्रांतीय धार्जिणं प्रशासन आहे. त्यांना मराठीशी काही देणं घेणं नाहीये. यांना मीरा भाईंदर कॅप्चर करायचं आहे. इतर भाषिकांना, मराठी भाषिक सोडून यांना इतर भाषिकांना दडपायचं, आम्हाला दडपायचं आहे. हा, म्हणून ते इतर भाषिकांना साथ देत आहेत.
हे टेम्पररी रिस्ट्रेनमेंट आहे पुढचं म्हणजे प्रतिबंध करण्यासाठी आणि इथं सुमारे 100पेक्षा अधिक लोकांना पोलीस दलाने ताब्यात घेतले.
सर, आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे की आम्ही रितसर परमिशन घेऊन सुद्धा आमच्यावरती ही कारवाई का केली जाते?
नाही, सगळ्यांना माहिती आहे की परवानगी नाकारली होती आणि परवानगी नाकारण्याचं पण एक महत्त्वाचं कारण होतं की याच ठिकाणी काही दिवसापूर्वी एक घटना घडलेली आहे. त्या घटनेबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. असं असताना इथली संवेदनशीलता लक्षात घेऊन कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्यासाठी म्हणून ते परवाना नाकारलेला आहे. त्यांना असं पण सांगण्यात आलं होतं की योग्य ठिकाणावरून आणि योग्य मार्गाने जर त्यांना काही आंदोलन करायचं असेल तर पोलीस दल त्याचा विचार करतील, परंतु तसं न करता त्यांनी याच ठिकाणचा आग्रह धरल्यामुळं ते पोलीस दलासमोर सुद्धा अडचण होती.
दरम्यान मीरा भाईंदरमधील मोर्चाला परवानगी का नाकारली असा सवाल आता मुख्यमंत्र्यांनी पोलीस महासंचालकांना विचारलेला आहे आणि याच संदर्भामध्ये पोलीस महासंचालकांकडे आता मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. परवानगी नाकारून सरकारला बदनाम करण्याचा हेतू होता का असा सवाल सुद्धा आता मुख्यमंत्र्यांनी विचारलेला आहे. चौकशी करून अहवाल सादर करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश असल्याचं सुद्धा सूत्रांनी माहिती दिलेली आहे.